आपण श्वास घेतोय, पण आपल्या श्वासातून विषारू ओझोन तर घेत नाही ना? mumbai, bengluru, kolkata मध्ये धोक्याची घंटा वाजतीये. वाहन, उद्योग आणि सूर्याची उष्णता कसं तयार होत आहे हे विष? लहान मुलं आणि वृद्धांसाठी गंभीर धोका. नमस्कार, मी अश्विता इंगळे, आपण पाहताय maharashtradinman. सध्याच्या भारतातील महानगराचं दिनमान पाहता एक धोक्याची अदृश्य घंटा वाजतीये. kolkata, bengluru, mumbai, Hyderabad आणि चेन्नई यांसारख्या शहरांमध्ये ओझोनची पातळी मर्यादेपेक्षा अनेक दिवसात जास्त आढळली. ही खरंच चिंतेची बाब आहे, कारण ओझोन वायू आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक असतो. तुम्हाला कदाचित वाटेल, हा ओझोन वायू येतो तरी कुठून? तर हा ओझोन वायू थेट कुठल्याही कारखान्यातून किंवा गाडीतून बाहेर पडत नाही. तो वाहनांमधून, कारखान्यांमधून आणि कचरा जाळल्यानं बाहेर पडणाऱ्या काही वायूंच्या रासायनिक प्रक्रियेतून तयार होतो. सूर्यप्रकाशाच्या उष्णतेमुळे हे वायू एकत्र येतात आणि जमिनीजवळ ओझोन वायू बनवतात. त्यामुळे कडक ऊन असताना ओझोनचं प्रमाण जास्त वाढतं. Centre for Science and Environment अर्थात CSE या संस्थेनं एक नवीन अहवाल प्रसिद्ध केलाय. त्यानुसार भारतातील अनेक मोठ्या शहरांमध्ये म्हणजेच महानगरांमध्ये हवेतलं ओझोन प्रदूषणाचं प्रमाण खूप वाढलंय. CSEच्या अहवालानुसार बेंगळुरूमध्ये तर मागील उन्हाळ्याच्या तुलनेत ओझोनची पातळी जास्त असणाऱ्या दिवसांची संख्या 29% वाढली आहे. mumbai, kolkata आणि हैदराबादमध्ये यावर्षी थोडी सुधारणा असली तरी अजूनही समस्या मोठी आहे. CSEच्या कार्यकारी संचालक अनुमिता रॉय चौधरी म्हणतात, हा ओझोन वायू खूप क्रियाशील असतो आणि कमी वेळातही तो आरोग्याला हानी पोहोचवू शकतो. उत्तर भारतात उन्हाळ्यात ओझोन वाढतो, पण आता उष्ण हवामान असलेल्या इतर शहरांमध्ये तो वर्षभर त्रासदायक ठरत आहे. CSEच्या शरणजीत कौर यांनी सांगितलं की ओझोनच्या संपर्कात आल्यास श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो, दमा आणि फुफ्फुसाचे आजार वाढू शकतात. लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि ज्यांना आधीपासून श्वसनाचे आजार आहेत यांना त्याचा धोका जास्त असतो. पाहुयात CSEच्या रिपोर्टमधील काही महत्त्वाचे मुद्दे. मुंबईत उन्हाळ्यात 92 पैकी 32 दिवस ओझोनचं प्रमाण जास्त होतं, तर kolkata आणि हावडामध्येही हे प्रमाण जास्त आढळलंय. बेंगळुरूमध्ये 45 दिवस ओझोनची पातळी जास्त होती, जी मागील वर्षांमध्ये जास्त आहे. आणि हैदराबाद तसेच चेन्नईमध्येही ओझोनची वाढती पातळी दिसून आली आहे. या गंभीर स्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. वाहनं, उद्योग आणि कचरा जाळण्यापासून होणाऱ्या प्रदूषणावर कठोर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. नागरिकांनीही याबद्दल जागरूक राहून प्रदूषण कमी करण्यासाठी शक्य ते प्रयत्न करावेत. या आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आणि देशातील महत्त्वाच्या अपडेट्स आणि बातम्यांसाठी महाराष्ट्र दिनमानच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि देशभरातील राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओज पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.